इथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साडेपाच हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले या कामांमुळे नाशिकचे रूप पालटून शहर सुंदर आणि आधुनिक होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला ठक्कर मैदानावर झालेल्या या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्री गिरीश महाजन दादाजी भुसे माणिकराव कोकाटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते मुख्यमंत्री म्हणाले की यावेळी कुंभमेळ्यात मागील वेळेपेक्षा पाचपट अधिक भाविक येणार आहेत त्यासाठी रस्ते खाट पाणी पुरवठा सुरक्षा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने पंचवीस हजार कोटी रुपयांच्या कामांना गती देण्यात आली आहे भारतामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सांस्कृतिक पुनर्जागरणाची जी एक मोहीम चाललेली आहे त्याचं प्रत्यंतर हे आपल्याला त्या कुंभमेळ्यामध्ये पाहायला मिळालं आणि जगातला सर्वात मोठा आस्थेचा महाकुंभ हा प्रयागराजला झालेला आपण बघितला देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक हे त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गंगेमध्ये त्यांनी स्नान केलं याच कुंभाच्या परंपरेमध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभ हा देखील असाच एक पवित्र कुंभ मानला जातो मोठ्या प्रमाणात या कुंभामध्येही गोदावरी मध्ये त्या ठिकाणी स्नान करण्याकरता डुबकी घेण्याकरता अर्घ देण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात भाविक हे येत असतात प्रयागराज आणि नाशिक त्र्यंबकेश्वर मधला फरक एवढाच आहे प्रयागराजमध्ये जो कुंभ होतो त्याकरता गंगा तिरी पंधरा हजार हेक्टर जागा आहे आणि नाशिक आणि त्र्यंबकेश्वर जो कुंभ होतो इथे एकत्रितपणे आपल्या जो पाचशे एकर जागा त्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये हे संपूर्ण व्यवस्थापन नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मध्ये आपल्याला करावं लागतं पण दोन हजार पंधरा साली देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं हे व्यवस्थापन आपण करू शकलो आणि पंधराचा कुंभ देखील कुठलीही दुर्घटना न होता त्या ठिकाणी आपण पार पाडला पण यावेळेस त्याच्यापेक्षा मोठं आव्हान आहे कारण प्रयागराजचा कुंभ पाहिल्यानंतर सर्वांचं मत आहे की नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभालाही किमान पाच पट जास्त लोक यावेळेस येतील पाच पट भाविक जास्त या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे एक मोठी जबाबदारी ही आपल्यावर या ठिकाणी आहे त्यांची व्यवस्था नीट झाली पाहिजे सुरक्षा नीट झाली पाहिजे दुर्घटना होऊ नये पर्वस्नान अमृतस्नान हे सगळं योग्य प्रकारे झालं पाहिजे आणि त्यासोबत जी काही यातली भाविकता आहे कारण कुंभामध्ये व्यवस्था सरकार करतं पण कुंभ सरकार चालवत नाही आमचे जे साधू संत महंत आहेत हे कुंभ चालवतात त्यामुळे त्या सगळ्या व्यवस्था चोख करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळी कामं हातामध्ये घेतली आणि मला सांगताना या गोष्टीचं समाधान आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून जवळपास नाशिकमध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त रुपयांची कामं ही आपण आता हातामध्ये घेतली आहे आणि मला असं वाटतं समता समता पंचवीस हजार कोटी रुपयाची कामं ही, काम ही या नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला या कुंभमेळ्याच्या निमित्ताने करावे लागतील त्यातली जवळपास वीस हजार कोटीची कामं तर मंजूर केलेली आहेत आणि त्यातल्या सहा हजार कोटीच्या कामांचं आज भूमिपूजन देखील आपण केलेलं आहे मला खर के या निमित्ताने खरोखर आपल्या संपूर्ण प्रशासकीय अधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायचं आहे विभागीय आयुक्त असतील आपल्या महानगरपालिका आयुक्त असतील किंवा या ठिकाणी आता आपले मेला आयुक्त आलेले आहेत ते असतील जिल्हा परिषदेचं प्रशासन असेल आपला पोलीस विभाग या ठिकाणी पोलीसचे आपले सगळे वरिष्ठ अधिकारी असतील या सगळ्या लोकांनी मग ते चे असतील अजून पीडब्ल्यू चे असतील सगळ्यांनी अतिशय कॉर्डिनेटेड अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलं आणि म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काम करू शकतो पण हे करताना मला हा देखील उल्लेख केला पाहिजे की नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या जनतेनेही आम्हाला याच्यामध्ये खूप मोठी मदत केली आहे कारण एवढं मोठं काम करायचं आता रामकाल पथ करायचा तर त्या ठिकाणी काही लोकांना विस्थापित करावं लागेल काही मुळे काही लोकांची जागा घ्यावी लागेल पण मी राहुल ढिकल्यांचं देखील अभिनंदन करतो की त्यांनी त्यात पुढाकार घेतला लोकांना समजावून सांगितलं प्रशासनाने समजावून सांगितलं आणि लोकांनी स्वेच्छेने त्या ठिकाणी पुनर्वसन मंजूर केलं आपली जागा द्यायला मान्यता दिली आणि आपणही त्याच्यामध्ये कुठलीही कमतरता करत नाही आहोत मी आणि शिंदेसाहेब आणि दादा आम्ही ठरवलं की कुंभ बारा वर्षात येणारा एक असं पर्व आहे की जे जगामध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचं नाव घेऊन जातं आणि म्हणून आपण निधीची कुठली कमतरता पुढू द्यायची नाही त्याला जे लागेल ते आपण या ठिकाणी द्यायचं आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं ही सुरू झालेली आहेत यातनं रस्त्यांची दुरुस्ती आपण करतो महामार्गांची दुरुस्ती करतो पिण्याच्या पाण्याची योजना आपण करतो त्या ठिकाणी सगळ्या प्रकारे गोदावरीमध्ये स्वच्छ पाणी आलं पाहिजे कारण लोक स्नान करण्याकरता येतात स्नानाचं महत्व आहे त्यामुळे स्वच्छ निर्मल आणि अविरल अशा प्रकारची गोदावरी त्यांना मिळाली पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात सीवेज ट्रीटमेंट प्लांट्स तयार करायचे त्यातनं स्वच्छ पाणीच गोदावरीमध्ये जाईल अशा प्रकारचं नियोजन आपण वेग प्रकार त्या ठिकाणी केलेलं आहे चांगले घाट आपण तयार करतो वेगवेगळ्या प्रकारचे जे आपली जुनी मंदिरं आहेत त्या मंदिरांचं पुनरुज्जीवन करतो आणि हे सगळं करत असताना जो त्याचा पारंपरिक एक त्याचं दृश्य आहे ते पारंपरिक दृश्य बदलता कामा नये तशाच प्रकारचं दगड तशाच प्रकारचं बांधकाम मटेरियल हे सगळं घेऊन ज्याला कन्झर्वेशन आर्किटेक्चर म्हणतात अशा पद्धतीनं आज हा सगळा पुनर्निर्माणाचं काम हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे मला विश्वास आहे आपण जे काम करतो खरं म्हणजे नाशिक अशी नगरी आहे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीराम आणि माता सीता आणि लक्ष्मण भगवान या सगळ्यांचं वास्तव्य सर्वाधिक काळ राहिलेलं आहे आणि सीतेचं हरण देखील आपण रामायणामध्ये बघितलं त्या संपूर्ण इतिहासाशी जुडलेलं हे नाशिक आहे अंजनेरीचं पर्वत या ठिकाणी आहे आणि अर्थातच ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष आई गोदावरी च उगम स्थान आहे अशा प्रकारचं हे तीर्थक्षेत्र एक अत्यंत महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून या ठिकाणची कामं करताना आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की कामं अशी करायची की पुढची पंचवीस वर्ष ती कामं त्या ठिकाणी राहिली पाहिजेत ती नाशिककरांच्या कामी आली पाहिजेत आणि नाशिक हे एक पर्यटनाचं स्थान आणि तीर्थाटनाचं स्थान म्हणून या ठिकाणी डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीनं याचं नियोजन केलेलं आहे आणि म्हणून हा जो हो काही आपण विकासाकरता निधी देतो यातन मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना है काम करता है। आहे की जी कामं होणार आहेत ती भविष्यात देखील नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला बदलणारी असणार आहेत आता त्र्यंबकेश्वरचं मी जास्त याकरता बोलत नाहीये तिथे निवडणुका चाललेल्या आहेत आचारसंहिता आहे म्हणून मी त्या त्या ठिकाणी काय काय, काय करतोय हे सांगायला लागलो तर जिल्हाधिकारी येऊन माझा माईक बंद करतील कारण आता त्यांना अधिकार आहे त्यामुळे त्याबद्दल मी बोलत नाही त्या निवडणुकांनंतर तिथे आपण काय काय करतोय हे आपण निश्चितपणे सांगू पण मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात या सगळ्या भागामध्ये हे विकासाचं काम आपण चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतोय खर तर एकूणच आपल्याला कल्पना आहे की हे सगळे जे भाविक आपल्याकडे येणार आहेत हे येत असताना त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे म्हणून एक मोठा रिंग रोड देखील म्हणजे दोन रिंग रोड करतोय आणि त्यातला एक आउटर रिंग रोड हा आपण तयार करतोय या आउटर रिंग रोड मुळे खूप मोठ्या प्रमाणात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले की कुंभमेळ्यामुळे नाशिकचा चेहरा मोहरा बदले आणि शहराचा नियोजनबद्ध विकास होईल सुरक्षेसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येणार आहे कुंभमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की या कुंभमेळ्याचं आयोजन स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे नाशिक महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिळून पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे यात रस्ते विका, CCTV, पाने मलन विका विकास सी सी टी व्ही पाणीपुरवठा मलनिच्छारण आणि घाट विकासाची कामं आहेत विकास कुंभाच्या या भूमिपूजनाने नाशिकच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे